हिंगोली नगरपरिषद निवडणुकीत उमेदवार फोडाफोडीचे राजकारण. हिंगोली नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असून हिंगोलीत भाजपाला मोठा धक्का बसलाय. हिंगोली प्रभाग क्रमांक सोळा ब मधून नगरसेवक पदाचे भाजपचे उमेदवार भास्कर बांगर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेत शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून भाजप विजय काळे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. तर प्रभाग सतरा अ मधून भाजपाचे गजानन सोनवणे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. यामुळे हिंगोली नगर परिषद निवडणुकीत भाजपाला तिसरा धक्का बसलाय. शिंदे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी भाजपा नगरसेवक पदाचे तीन उमेदवार फोडले. भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांचा आरोप, आमदार बांगर उमेदवार फोडाफोडीचे राजकारण करीत आहेत. याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार आज सकाळी केली असल्याची माहिती भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली आहे.
त्याचा इफेक्ट बिलकुल कुठल्याही आमच्या नगरसेवकावर किंवा अध्यक्षाच्या निवडणुकीवर पडणार नाही, कारण ती छोटी छोटी माणसं होती, पैशाचा आमिष दाखवून त्यांना घेऊन गेले. मतदारांना सुद्धा ते लुभवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडं या हिंगोली शहराच्या विकासाच्या संदर्भातलं कुठले विजन नाही. मागच्या काळात त्या त्यांचे भाऊ नगरसेवक होते, त्यांनी कुठलं काही काम केलं नाही. आणि हिंगोली शहरात जे काय आहे त्यांना देता येईल ते गट्टू आणि लाईट हे बोगस कामं त्यांनी दिलेली आहेत. त्याचबरोबर तक्रार आम्ही मुख्यमंत्र्याला आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांना दिली आहे की बाबा हे आपल्याच पक्षाचे, आपल्याच मित्र पक्षाचे उमेदवार फोडण्याचं काम करतात. त्यांच्या पक्षाचा तो निर्णय आहे, त्यांचे नेते काय कारवाई करतात हे आपण पाहू.